City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भदी पिपळा परिसरात कारचा भीषण अपघात, तीन जखमी. सावनेर तालुक्यातील भदी पिपळा जवळ चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक भीषण कारचा अपघात घडला. लाल रंगाच्या चारचाकी वाहनाचा वेग अनियंत्रित झाल्याने हा अपघात झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अनिल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले आणि तपासणी सुरू केली. त्यानंतर समाजसेवा करणाऱ्या हितज्योती फाउंडेशनचे सदस्य हितेश बनसोड यांना या घटनेची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या अपघातात तीन व्यक्ती जखमी झाल्या आहेत. हेतांश टिकेश्वर महाले वय बारा वर्ष, निधिता टिकेश्वर महाले वय सदतीस वर्ष, टिकेश्वर मोतीराम महाले वय त्रेचाळीस वर्ष. सर्व जखमी हे इटारसी बैतूल, मध्य प्रदेश येथील रहिवासी आहे. जखमींना तातडीने उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर घटनेचा पुढील तपास सावनेर पोलीस करत असून वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.